नमस्कार मित्रांनो, श्रीमंत लोक ज्या गोष्टी करतात ज्या गरीब लोक करत नाहीत, हा व्हिडिओ श्रीमंत होण्यासाठी आवश्यक असलेल्या सवयी आणि विचारसरणी सांगतो, ज्या गोष्टी गरीब किंवा मध्यमवर्गीय लोक सामान्यतः वापरत नाहीत. ते खूप वाचतात. सरासरी सीईओ दरवर्षी पन्नासहून अधिक पुस्तके वाचतो. वाचनामुळे त्यांना कमी वेळेत खूप ज्ञान मिळते आणि यशाची रूपरेषा समजते. ते वर्तमानाचा त्याग भविष्यासाठी करतात. ते तात्काळ समाधान टाळतात. ते काही काळ त्याग करतात जेणेकरून उर्वरित आयुष्य चांगले जगता येईल. ते त्यांच्या सामर्थ्यावर ऑल इन होतात. Go all in on their strength. ते त्यांच्या नैसर्गिक क्षमतेवर आणि आवडीच्या कामावर दुप्पट लक्ष केंद्रित करतात आणि त्यांचा फायदा घेतात. ते स्वतःच्या नशिबासाठी स्वतःला जबाबदार मानतात. Believe they are responsible for their own fate. ते इतराची वाट न पाहता आपले भविष्य स्वतः घडवतात यावर त्यांचा विश्वास असतो. जगातले सिक्स्टी सेवन पर्सेंट बिलिनियर हे सेल्फ मेड आहेत. ते आर्थिक उद्दिष्टे निश्चित करतात. Set financially goals. त्यांची उद्दिष्ट स्पष्ट आणि विशिष्ट, स्पेसिफिक असतात. उदाहरणार्थ, वर्षाअखेरीस ठराविक रक्कम कमवणे. लिहिलेली उद्दिष्ट साध्य होण्यासाठी शक्यता दहा पट जास्त असते. ते उत्पन्न वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतात. Focus on increasing income. ते खर्च कमी करण्याऐवजी उत्पन्न, इन्कम वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतात. ते लिव्हरेजचा वापर करतात. Use leverage. ते वेळेच्या बदल्यात पैसे कमवण्याच्या सापळ्यातून बाहेर पडतात. ते एक कारखाना, सिस्टम तयार करण्यासाठी एकदाच मेहनत करतात आणि त्याचे उत्पन्न लाखो वेळा विकतात. उदाहरणार्थ, पुस्तक लिहिणे, सॉफ्टवेअर बनवणे, सेल्स स्किल अशा पद्धतीचा ते फायदा घेतात. ते त्यांच्या पैशांना कामाला लावतात. Have money work for them. कमवलेले पैसे खर्च न करता उत्पन्न देणारी मालमत्ता जनरेट करतात, ॲसेट खरेदी करतात आणि त्या मालमत्तेतून मिळणारे पैसे खर्च करतात. ते विपुलतेचा विचार करतात, तुटवड्याचा नाही. Think in term of the abundance, not in a scarcity. जगात संधी आणि पैसा भरपूर आहे असा त्यांचा विश्वास असतो. दुसऱ्याचे यश तुमच्या यशाला मर्यादित करत नाही असे ते मानतात. ते दीर्घकाळ टिकणारा खेळ खेळतात. Play the long game. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.